ध्वनी प्रदूषणाचा कायदा असूनही पोलीस प्रशासन व जिल्हा प्रशासन त्यावर प्रतिबंध करीत नाही आणि कायद्याची अंमलबजावणी करीत नाही, हे सर्वश्रुत आहे. यामुळे वृद्ध, बालके आणि रुग्ण यांना प्रचंड त्रासाचा सामना करावा लागतोय. त्याचप्रमाणे अलीकडे लेझर लाईटचे समाजात फॅड आलेले आहे. यामुळे अनेकांचे डोळे खराब किंवा निकामी झाल्याची अनेक उदाहरणे आहेत. यामुळे सरकारने आणि जिल्हा प्रशासनाने येत्या सर्व धार्मिक सण उत्सवात यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक असल्याचे पत्र ग्रीन प्लॅनेट सोसायटीच्या वतीने जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्याकडे दिले आहे.
अलीकडे समाजामध्ये आणि तरुणाईमध्ये एक प्रकारचं एक वेड ज्याला आपण म्हणू किंवा ज्याला एक फॅड म्हणू, असं एक फॅड सुरू झालेलं आहे. कुठलाही उत्सव असो, कुठलाही कार्यक्रम असो, कुठलाही धार्मिक अतिशय पवित्र फेस्टिवल असो, तरीही लोक तिथे DJ वाजवतात, तिथे मोठ्यामोठ्याने आवाज करतात आणि आजकाल तिथे लेझर लाईट लावण्याची पुन्हा एक कुप्रथा सुरू झालेली आहे. या लेझर लाईट असो, यांनी डोळ्यावर इतका प्रचंड परिणाम होतो की काही लोकांचा रेटिना पण जळलेला आहे किंवा आंधळे लोक झालेले आहेत. त्याचप्रकारे DJच्या आवाजामुळे किंवा प्रचंड मोठ्या आवाजामुळे सर्वच प्रकारचे गणपती फेस्टिवल असो की कुठल्याही धर्माचा फेस्टिवल असो, आज या प्रकारच्या ज्या सवयी लोकांना लागलेल्या आहे त्या प्रतिबंधी केल्या पाहिजे. त्याला कारण याच्यामुळे प्रत्येकाच्या आरोग्यावरती फार मोठा परिणाम होत आहे. आवाज नियंत्रण करण्यासाठी पोलीस विभागाकडे अधिकार दिलेले आहे. लेझर लाईट प्रतिबंध करण्याच्यासाठी जिल्हा प्रशासन निर्णय हे घेऊ शकतात. तर अशा प्रकारे लोकांच्या आरोग्याशी खेळण्यासाठी अशा प्रकारचे आपलेच लोक आपल्या धार्मिक आणि अतिशय पवित्र अशा कार्यक्रमामध्ये जर शरीराला हानिकारक अशा ज्या कारवाई करत असतील तर आपला समाज कुठे चाललेला आहे असं आपल्याला वाटायला लागतं. म्हणून मी काल जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठवलं आणि त्यांना या कुठल्याही फेस्टिवलमध्ये येणाऱ्या गणेश फेस्टिवल असो की नंतरचं कुठल्याही धार्मिक फेस्टिवल असो, कुठल्याही प्रकारचा आवाजावर निर्बंध केला पाहिजे. जे नियम घालून दिले ते नियम, त्या नियमाचं पालन पोषण करण्याची जी जिम्मेदारी आहे ती जिम्मेदारी शासनावरती आहे. तसंच लेझर लाईट ज्याच्यामुळे आरोग्यावर परिणाम होतात त्याच्यावर पण नियंत्रण आणलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.